मोकळे रस्ते, ना ट्रॅफिक ना गर्दी. गर्दी चुकून असलीच तरी ती टीव्हीच्या शोरुम्स बाहेर, चहाच्या किंवा पानाच्या टपरीवर, सगळं काही मॅच बघण्यासाठी. भारत विरुद्ध पाकिस्तान ही मॅच बघण्यासाठी. आता आज रविवार आहे, हीच भारत पाकिस्तान मॅच आहे, पण रस्त्यांवर गर्दी आहे. कुणी हातात घेतलेले टीव्ही जमिनीवर आदळते, कुणी हातात कुंकवाच्या डब्या घेऊन, काळे झेंडे घेऊन सरकारचा, बीसीसीआयचा निषेध करतंय. रस्त्यावर उतरलेल्या कुणालाच स्कोरशी देणं घेणं नाहीये. त्यांची एकच इच्छा आहे, भारतानं पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळू नये. जो तणाव भारताच्या रस्त्यांवर आहे तशीच परिस्थिती दुबईत मॅच खेळण्यासाठी गेलेल्या प्लेयर्सची आहे. भारताच्या काही प्लेयर्सनं कोचिंग स्टाफ सोबत मॅच न खेळण्याची इच्छा व्यक्त करून दाखवली. थोडक्यात फॅन्स ते प्लेयर्स कित्येकांची मागणी आहे भारतानं पाकिस्तान विरुद्ध खेळू नये. मग तरीही BCCI या मॅचसाठी आग्रही का राहिली? बीसीसीआयला बॉयकॉटचा स्टँड का घेता आला नाही? याचीच कारणं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात एशिया कपमधल्या भारत पाकिस्तान मॅचवरून नेमकी परिस्थिती आहे काय. तर भारतात माजी क्रिकेटर्स, राजकीय पक्ष यांच्याकडून टीम इंडियाने ही मॅच खेळायला नको अशी भूमिका घेण्यात येते. शिवसेना ठाकरे गटानं या विरोधात मुंबईत आंदोलन सुद्धा केलंय. तर अनेक माजी क्रिकेटर्सनं जाहीरपणे बॉयकॉटची भूमिका घेतली आहे. खरं तर जेव्हा जुलै महिन्यात भारत पाकिस्तान मॅच होणार याची घोषणा झाली होती तेव्हाच भारतानं ही मॅच खेळू नये अशी मागणी करण्यात आली. पण तेव्हा बीसीसीआयनं ही मल्टीनॅशनल टुर्नामेंट असल्यानं केंद्र सरकारकडून मॅचमध्ये खेळण्यासाठी परवानगी मिळाली आहे अशी भूमिका घेतली. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष मॅच होणार आहे तेव्हा बीसीसीआयनं मॅच पासून अंतर राखलंय. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार बीसीसीआयचे पदाधिकारी या मॅचसाठी दुबईमध्ये उपस्थित राहणार नाहीत. एवढंच नाही तर क्रिकेटमधला सगळ्यात हाय व्होल्टेज सामना अशी ओळख असताना I C सीचे चेअरमन जय शाह सुद्धा या मॅचला येणार नाहीत. बीसीसीआयचा एक अधिकारी मॅचला उपस्थित असेल, पण जर भारत मॅच जिंकणार हे नक्की झालं तरच हा अधिकारी कॅमेरासमोर येईल असंही बातम्यांमधून सांगण्यात येतंय. थोडक्यात भारतामधून मॅचच्या विरोधात वाढत असलेला रोष बघता बीसीसीआयनं भारत पाकिस्तान मॅच पासून पद्धतशीर कल्टी मारली. त्या टाइम्स ऑफ इंडियानं भारत पाकिस्तान मॅच बद्दल एक खळबळजनक बातमी दिली. त्या बातमीनुसार टीम इंडियामधल्या काही प्लेयर्सनं हेड कोच gautam gambhir आणि इतर सपोर्ट स्टाफ सोबत मॅच बॉयकॉट करण्यासंदर्भात चर्चा केली. प्लेयर्सच्या मनात सुद्धा खेळायचं की नाही खेळायचं याबद्दल संभ्रम आहे, पण बीसीसीआय कडून प्लेयर्सला प्रोफेशनल राहा आणि ही फक्त एक मॅच आहे एवढाच विचार करून खेळा असा सल्ला देण्यात आल्याचे या बातमीमधून सांगण्यात आलंय. म्हणजेच ना फॅन्सची मॅच बघण्याची इच्छा आहे, ना प्लेयर्सची मॅच खेळण्याची इच्छा आहे, ना बीसीसीआयची उघडपणे सपोर्ट करण्याची इच्छा आहे. मग तरीही ही मॅच खेळण्यासाठी बीसीसीआयचा आग्रह का आहे हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. तर BCCI Bharat Pakistan match खेळणार याचं पहिलं कारण म्हणजे इंटरनॅशनल टुर्नामेंटचा आडोसा. जेव्हा पहलगामचा हल्ला, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर घडलं तेव्हाच पाकिस्तानसोबतचे सगळे संबंध तोडून टाकण्यात यावेत या मागणीनं जोर धरला होता.
त्यावेळी भारताचा भालाफेकपटू आणि ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट नीरज चोप्रानं आयोजित केलेल्या टुर्नामेंटसाठी पाकिस्तानचा भालाफेकपटू अर्शद नदीमला इन्व्हाइट केलं होतं. त्यावरून नीरजवर बरीच टीका झाली. सेम पॅटर्न एशिया कप वेळीही भारत पाकिस्तान मॅचमध्ये राबवण्याची मागणी होत होती, पण ही मल्टीनॅशनल टुर्नामेंट असल्यानं बीसीसीआयनं थेट केंद्र सरकारकडून परमिशन काढली आणि ग्रीन सिग्नल मिळवला. मग बीसीसीआयनं असा स्टँड घेतला की पाकिस्तान विरुद्ध कुठल्याही परिस्थितीत बायलॅटरल सिरीज खेळण्यात येणार नाहीत. फुल कडकमध्ये बीसीसीआयने ही भूमिका घेतली. आता सिंपल विषय आहे, भारत पाकिस्तानमध्ये शेवटची बायलॅटरल सिरीज झाली होती ती दोन हजार बारा तेरामध्ये. त्यानंतर ताणले गेलेले संबंध, सुरक्षेचा विषय, यामुळं या दोन टीम्समध्ये सेपरेट सिरीज झालीच नाही. थोडक्यात बीसीसीआयनं अशा गोष्टीवर बंदीची घोषणा केली जी मागची बारा वर्ष बंदच आहे. भारत पाकिस्तान या बारा वर्षात फक्त मल्टीनॅशनल टुर्नामेंट्समध्ये समोरासमोर येत होते, तेच बीसीसीआयनं बंद करावं अशी मागणी होती. पण बीसीसीआयनं आडोसा धरला आणि अनेक देश सहभागी होत असल्यानं आपण सुद्धा खेळतोय असा स्टँड घेतला. यात बीसीसीआयला एक आधार मिळाला तो ऑलिम्पिक चार्टरचा. खेळाडूंना वंश, धर्म आणि राजकीय वादांमुळे खेळात सहभागी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. नियम चव्वेचाळीस नुसार हा भेदभाव प्रतिबंधित आहे. जरी दोन देशांमधले संबंध ताणले गेले असतील तरी खेळ हा विषय स्वतंत्र ठेवला पाहिजे असं यात नमूद करण्यात आलंय. त्यामुळेच बीसीसीआयनं आम्ही मल्टीनॅशनल टुर्नामेंट खेळतोय असं म्हणत हात खिशात घातले. BCCI भारत पाकिस्तान मॅच खेळण्यासाठी आग्रही आहे याचं दुसरं कारण म्हणजे पैसा. दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये झालेल्या भारत पाकिस्तान मॅचला सव्वीस बिलियन मिनिट्सचा वॉच टाइम मिळाला होता. दोन हजार तेवीसच्या भारत पाकिस्तान वर्ल्ड कप मॅचपेक्षाही ही मॅच हिट ठरली होती. चॅम्पियन्स ट्रॉफी असेल, वर्ल्ड कप असेल किंवा एशिया कप, या टुर्नामेंटचे मीडिया राईट्स हजारो कोटींमध्ये विकले जातात. आता हे डील्स हजारो कोटींमध्ये होतात कारण ब्रॉडकास्ट राईट्स विकत घेणाऱ्यांना माहीत असतं भारत पाकिस्तान मॅच होणार आहे आणि तिला खतरनाक व्ह्युअरशिप मिळणार आहे. आता ब्रॉडकास्ट राईट्स विकून जो हजारो कोटींचा रेव्हेन्यू येतो त्यातला मोठा शेअर अर्थातच बीसीसीआयला क्रिकेट बोर्ड म्हणून मिळतो. साहजिकच जर बॉयकॉटची भूमिका घेतली तर हा रेव्हेन्यू आधी I C C किंवा एशियन क्रिकेट काउन्सिलच्या हातातून जाणार आणि त्यानंतर नंबर लागणार तो बीसीसीआयचा. त्यातही I C C, A C C या क्रिकेट काउन्सिल्सकडे जो रेव्हेन्यू येतो त्याचा सगळ्यात मोठा हिस्सा हा बीसीसीआयला मिळतो. त्यामुळे बीसीसीआयनं माघार घेतली असती तर घाव डायरेक्ट खोडावर बसला असता. आता यात एकट्या बीसीसीआयचाच विषय आहे असं नाही, मागे एकदा I C सीनं कबूल केलं होतं की भारत पाकिस्तान एकाच ग्रुपमध्ये यावेत, याचं नियोजन आम्ही स्वतःच करतो. एशिया कपमध्ये तर ही गोष्ट हमखास होते. इथं भारत पाकिस्तान एका ग्रुपमध्ये आले की ग्रुप स्टेजला भिडतात, मग सुपर फोरमध्ये भिडतात आणि गणित लागलंच तर फायनलमध्येही. म्हणजे एका टुर्नामेंटमध्ये तीन भारत पाकिस्तान मॅचेस होऊ शकतात, ज्यामुळं फायद्यात राहते एशियन क्रिकेट काउन्सिल, कारण त्यांना ब्रॉडकास्टिंग राईट्समधून रेव्हेन्यू मिळतो, त्यांना मॅचचे तिकीट्स विकून रेव्हेन्यू मिळतो आणि याचाच एक वाटा बीसीसीआयला सुद्धा जात असल्यानं बीसीसीआयची सुद्धा बोटं तुपात राहतात, जी तुपातच ठेवण्याचा मोह बीसीसीआयला यावेळी आवरलेला नाही एवढं नक्की.
आता B C C I Bharat Pakistan match खेळणार याचं तिसरं कारण आहे, बीसीसीआयला अडवणार कोण? भारतानं पाकिस्तान विरुद्धची मॅच खेळू नये यासाठी लोक रस्त्यावर उतरली. सुप्रीम कोर्टात तातडीची जनहित याचिका दाखल करण्यात आली. राजकीय दबाव गट तयार करण्याचा प्रयत्न झाला, पण प्रत्यक्षात काय घडलं तर काहीच नाही. याचं कारण म्हणजे B C C I कुणालाच उत्तर द्यायला बांधील नाही, कारण B C C I केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ स्पोर्ट्स अंडर येतच नाही. स्पोर्ट्स बिल दोन हजार पंचवीस नुसार बीसीसीआयला स्पोर्ट्स मिनिस्ट्रीच्या अंडर आणायची मागणी झाली होती, पण बीसीसीआयनं यातून सुमडीत कलटी मारली. B C C I Bharat सरकारकडून एका रुपयाची मदत घेत नाही, त्यामुळं बीसीसीआय ना स्पोर्ट्स मिनिस्ट्रीच्या अंडर आहे आणि ना आरटीआयच्या. अर्थात कोर्टाचा वचक आहे, पण कोर्ट एका मॅचच्या मॅटरमध्ये थेट सहभागी होण्याची शक्यता तुलनेनं कमीच आहे. साहजिकच स्वायत्त संस्था म्हणून काम करणाऱ्या बीसीसीआयला अडवायला कुणीच पुरेसं ठरलं नाही आणि B C C I Bharat Pakistan match खेळण्यासाठी मोकळी झाली. थोडक्यात काय तर बॉयकॉटची इच्छा आणि मागणी दोन्ही असलं तरी भारत विरुद्ध पाकिस्तान मॅच होणार आहे, कारण इथं बीसीसीआयनं एक पाऊल मागे टाकलेलं नाही, तर तीन कारणांचा आधार घेऊन पाऊल पुढे टाकलंय मॅचच्या दिशेनं. असं असलं तरी बीसीसीआयचे पदाधिकारी मॅच पासून अंतर ठेवून असल्याच्या बातम्या बघता परिस्थितीची जाणीव त्यांनाही आहे, पण मनात हाय निसतं पण बॉडी नाही म्हणते या डायलॉग प्रमाणे बीसीसीआयनं तयारी सुरू ठेवली आहे. आता बॉडीच्या जागी पैसा हा शब्द टाकला तरी गणित बदलत नाही, ही गोष्ट तेवढी विसरता येत नाही. बाकी पाकिस्तान विरुद्ध खेळण्याच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.